MG motor इंडियाने नवीन ॲस्टर लॉन्च केले आहे. अशातच आता MG motor इंडियाने नुकताच लॉन्च केलेल्या कॉम्पॅक्ट SUVची डिलिव्हरी देशातील अनेक शहरांमध्ये सुरू केली आहे. या कंपनीने चेन्नईच्या ग्राहकाला पहिली डिलिव्हरी दिली आहे. या नवीन मॉडेलमध्ये अद्ययावत तंत्रज्ञान आणि उत्तम फीचरचा समावेश करण्यात आला आहे. शाईन आणि सिलेक्ट व्हेरियंटमध्ये काही विशेष अपडेट्स देण्यात आले असून विशेष म्हणजे शाईन व्हेरियंटमध्ये पॅनोरॅमिक सनरूफ आणि 6 स्पीकर्स आहेत. यामुळे ड्रायव्हिंगचा तुमचा अनुभव अधिक चांगला होईल. MG Astor ही मिड साईज SUV सेगमेंटमधील एकमेव SUV असून ती 12.5 लाख रुपयांपेक्षा कमी किमतीत पॅनोरॅमिक सनरूफ देते. तर आता आपण व्हेरियंटनुसार एक्स शोरूम किमती काय आहेत ते पाहूयात. स्प्रिंट 9,99,800 रुपये, शाईन 12,47,800 रुपये, सिलेक्ट 13,81,800 रुपये, शार्प प्रो 15,20,800 रुपये, सिलेक्ट 14,84,800 रुपये, सॅव्ही प्रो 16,48,800 रुपये, सॅव्ही प्रो 17,55,800 रुपये. नवीन लॉन्च करण्यात आलेल्या ॲस्टर 2025च्या पुढील रांगेत व्हेंटिलेटेड सीट्स देण्यात आले असून उन्हाळ्यातही तुम्हाला आरामदायी प्रवास करता येतो. याशिवाय तुम्हाला मोबाईल फोन चार्ज करण्यासाठी वायरची गरज भासणार नाही. तसेच वायरलेस अँड्रॉइड ऑटो आणि ॲपल कारप्ले या आधुनिक फीचरमुळे तुम्ही तुमचा स्मार्टफोन गाडीच्या इन्फोटेनमेंट सिस्टीमशी वायरलेस पद्धतीने जोडू शकता. म्हणजेच आपोआप अंधुक आणि रात्रीच्या वेळी गाडी चालवताना सुरक्षितता वाढते. याशिवाय MG Astor 2025मध्ये iSmart 2.0 तंत्रज्ञान आणि 80हून अधिक कनेक्टेड फीचर्स देण्यात आले आहेत. जिओ व्हॉइस रेकग्निशन सिस्टीम या विशेष फीचरमुळे तुम्ही फक्त आवाजाचा वापर करून temperature, cricket updates, calculator, dictionary, बातम्या तसेच इतरही माहिती मिळवू शकता. विशेष म्हणजे MG Astor ही भारतातील पहिली SUV असून ती AI असिस्टंट आणि लेव्हल 2 ऑटोनॉमस ड्रायव्हिंग तंत्रज्ञानाने सुसज्ज आहे. ही नवीन कार मिड रेंज रडार आणि मल्टीपर्पज कॅमेराने सुसज्ज आहे. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.